ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया अंगना में फिर आजा रे. ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया अंगना में फिर आजा रे. अंधियारा है घना और लहू से सना, किरणों के तिनके अंबर से अंगना में फिर आजा. हमने तुझ पे हजारों सितम है किए, हमने तुझ पे जहां भर जुल्म किए, हमने सोचा नहीं तू जो उड़ जाएगी ये ज़मीं तेरे बिन सूनी रह जाएगी. फाशी द्या, फाशी द्या, महिलांना न्याय, महिलांना न्याय. चिरैया चिरैया अंगना में फिर आजा. तेरे पंखों में सारे सितारे जड़ूं.
दोन हजार सव्वीस रोजी आपल्या साक्री गावातील दोन अल्पवयीन मुलींची विहिरीत ढकलून हत्या करण्यात आली. आजपर्यंत मी अशा घटना दिल्ली, मुंबई, पुणे, मालेगाव अशा मोठमोठ्या शहरांमध्ये घड घडत होत्या, पण तीच घटना आपल्या छोट्याशा गावात इतक्या लवकर होईल याचा विचारही केलेला नव्हता. ती घटना आपल्या गावात आली, मग घरापर्यंत यायला कितीतरी वेळ लागेल. म्हणूनच त्या आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
त्यांची केस अ, लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवली गेली पाहिजे. उज्ज्वल निकम साहेब यांच्या यांच्या नियुक्ती खाली.
साक्री गावातील हे घटना अत्यंत निंदनीय व कृत्यशील अशी आहे. साक्री गावातील प्रत्येक घरामध्ये आई आणि बहिणी आहे, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे त्या मुलींना, जेणेकरून अशी कृत्य आपल्या साक्री गावात काय पंचक्रोशीमध्ये कुठेच घडलं नाही पाहिजे. म्हणून त्या मुलांना फाशी शिक्षा ही झालीच पाहिजे, लवकरात लवकर झाली पाहिजे.
दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या घटनेशी आपण सर्व परिचित आहात. आम्ही सकाळी सर्व ग्रामस्थांनी मिळून एक विशेष ग्रामसभेचे आयोजन केले होते. त्यामध्ये प्रस्ताव मांडण्यात आला होता की हे के हे जे केस आहे हे जलद खटला म्हणून आणि फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावी, यावर उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती करण्यात यावी, आरोपीला लवकरात लवकर फाशी देण्यात यावी. व माझी विशेष मागणी अशी, माझीच काय सर्व गावकऱ्यांची मागणी अशी आहे, जोपर्यंत खटल्याचा न्याय वगैरे काही लागत नाही तोपर्यंत दोघी कुटुंबांना गावामध्ये संचारबंदी ठेवण्यात यावी. तसेच आरोपीला फाशी झालीच पाहिजे. हा महिला सुरक्षेची बाब ही जास्त दिवसेंदिवस झालेली गंभीर बाब आहे. आ- आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये आणि आजूबाजूच्या खेड्यापाड्यांमध्ये निषेध नोंदवला गेला आहे. आणि तसेच माझी शासनाला आणि प्रशासनाला एकच मागणी आहे की यांना फाशी झालीच पाहिजे, यांना फाशी झालीच पाहिजे.
पंचायत साक्री येथे ग्रामपंचायत ठराव झालेला आहे. याच्यात प्रमुख अशा गावकऱ्यांच्या मागण्या ह्या नमूद केल्या गेल्या आहेत. त्यात आम्ही एक प्रमुख मागणी गाव ग्रामस्थांतर्फे मांडणी केली आहे की जोपर्यंत या खटल्याचा न्याय लागत नाही तोपर्यंत जे आरोपी आहेत त्यांचा परिवार गावात राहता कामा नये आणि आम्हाला आम्ही त्यांचा जाहीर निषेध करणार आहोत. एवढंच बोलतो.
आपण समस्त गावकऱ्यांनी केलेला आहे, पण फक्त गावाने करून चालेल का? नाही, शासनाने पण याच्यासाठी कटिबद्ध राहिलं पाहिजे. कायदा काय सांगतो? अठरा वर्षापर्यंत त्यांना शिक्षा करायची नाही, एकवीस वर्षापर्यंत त्यांना शिक्षा करायची नाही. मग असे हे मोकाट सुटणार आणि मोकाट सुटणार नंतर असे गुन्हे परत परत करणार आणि असे गुन्हे जर होत राहिले तर पुढची पिढी याच्यातून काय शिकेल, त्यांना काय मिळणार? म्हणून जर कायद्यात तरतूद नसेल तर कायद्यावरती आता विचार व्हायला पाहिजे, कारण ही काळाची गरज आहे, विचार केलाच पाहिजे. ही हा जो मुद्दा आहे ना, हा विधानसभा लोकसभेपर्यंत गेला पाहिजे महिला सुरक्षेचा. एवढी ही घटना निंदनीय आहे आणि अमानवीय आहे.